हुमेरा फाउंडेशन संचालित शार्विल CBSE school Neral आणि कळंब. दर्जेदार आणि अत्याधुनिक शिक्षण, अनुभवी आणि उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, अभ्यासासोबतच मुलांसाठी संगीत, नृत्य, कराटे, घोडेसवारी या खेळांची विशेष ट्रेनिंग, प्रवासासाठीही सुविधा उपलब्ध. प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. आजच संपर्क करा 7887858008.
कर्जत खालापूरचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांचा नुकसानग्रस्त भागात मदतीचा ओघ सुरूच आहे. दरम्यान ग्रामपंचायत भालिवडी हद्दीतील मौजे लाखाची वाडी येथे नुकताच झालेल्या वादळी वाऱ्यामुळे आदिवासी बांधवांच्या घरावर विद्युत महावितरणाचे पोल पडून दुर्घटना घडली होती. यात कुठलीही जीवितहानी झालेली नसली तरी आदिवासी कुटुंबाच्या घराचं मोठं नुकसान झालं होतं. अखेर आमदार थोरवे यांनी गावात भेट देत मदतीचा हात दिलाय. शिवाय विद्युत महावितरण अधिकाऱ्यांच्या मदतीनं वीज पुरवठा 24 तासांच्या आत पूर्ववत करून दिलाय. कर्जत तालुक्यात मागील झालेल्या अवकाळी मुसळधार पावसानं अनेकांच्या घरांचं नुकसान करून संसार उघड्यावर आणले होते. प्रशासनानं केवळ पंचनामे करून मदत केली जाईल म्हणून सर्वसामान्य नागरिकांच्या तोंडाला पानं पुसली. परंतु वेळीच एक कुटुंब प्रमुख म्हणून आमदार महेंद्र थोरवे यांनी नुकसानग्रस्त भागात भेट देत ग्रामस्थांना आधार दिला. तर महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून नुकसान झालेल्यांना आर्थिक मदत आणि घरांचं छप्पर उडून गेलेल्यांना छप्पर बसवून देण्यात आलंय. एका संकटातून सावरत नाही तोच आता तालुक्यातील भालिवडी ग्रामपंचायत हद्दीतील मौजे लाखाची वाडी येथे एका आदिवासी कुटुंबाच्या घरावर पडलेले विद्युत महावितरण कंपनीचे पोल आणि त्यात त्या कुटुंबाची झालेली आर्थिक हानी यामुळे ही माहिती मिळताच आमदार थोरवे यांनी प्रत्यक्ष त्या कुटुंबाची भेट घेत मदतीचा हात पुढे केलाय. दुर्घटनाग्रस्त वाडीची पाहणी करत महावितरणाच्या अधिकाऱ्यांना तात्काळ विद्युत पुरवठा पूर्ववत करण्याचे आदेश दिले. ग्रामसेवक यांना पंचनामा करण्याचे आदेश दिले. एवढंच काय तर आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून 24 तासाच्या आत ज्या ज्या घराचं नुकसान झालंय त्यांना मदत पोहोचवण्याचं आश्वासन दिलंय. दरम्यान नुकसानग्रस्त वाडीत भेट देतेवेळी आमदार महेंद्र थोरवे यांच्यासोबत उपतालुका प्रमुख श्याम पवाली, विभाग प्रमुख प्रफुल्ल म्हसे, जिल्हा परिषद संपर्क प्रमुख संजय गंगावणे, राजेश गंगावणे, भानुदास धुळे, विलास मोडक, योगेश कांबरे, महेश गंगावणे, कैलास काळोखे, स्वप्नील खैरे, योगेश काळोखे आदी पदाधिकारी उपस्थित होते. एकूणच आमदार महेंद्र थोरवे यांच्या पुढाकारानं फाउंडेशनच्या माध्यमातून नुकसानग्रस्त भागात तात्काळ भेट देत मदतीचा हात पुढे करत असल्यानं जनता आमदार थोरवे यांच्या कामावर खुश असल्याचं चित्र आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.
युक्ती फन स्क्वेअर सिनेमा, नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर. नेरळ स्टेशनपासून अगदी 2 मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, 2 स्क्रीन्स, एकाच वेळी 150 व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. चिमुकल्यांसाठी गेम झोन सुरू.
मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. तसंच व्यवसायाकरिता गाळे भाडेतत्वावर अगदी माफक दरात उपलब्ध आहेत. Yukti fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा.